अमरावती म्हटलं की आपल्याला आठवते ती अंबाबाई, त्यानंतर छत्री तलाव, VME college, आपलं विदर्भाचं नंदनवन चिखलदरा, गिलावडा आणि अमरावतीमधील ज्याला आपण कॅलिफोर्निया म्हणतो तो संत्र्याचा असणारा परिसर. तर हे अमरावतीचं वैशिष्ट्य आहे. परंतु मित्रांनो, येणाऱ्या 2024च्या लोकसभा मतदारसंघाचं अमरावतीचं जर आपण विश्लेषण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की यावेळेला navnit rana वर्सेस एकंदरीत आनंदराव अडसूळ, कारण हे दोघेही युतीमध्ये गेल्यानंतर अमरावतीचं एकंदरीत पक्षफुटीनंतर, कारण आता महायुतीमध्ये बच्चूभाऊ कडू पण आहेत आणि महायुतीमध्ये आनंदराव अडसूळ हे देखील आहेत. आता कोण कोणाचा प्रचार करणार हा अमरावतीमधील एक मित्रांनो मुख्य प्रश्न आहे.
आमची आहे, BJPची जागा नव्हती.
आनंदराव अडसूळ आपली शिवसेनेची जागा ही तेवढ्याच याने त्यावरती आपला हक्क सांगताहेत आणि
पण नवनीत राणाचा नक्की प्रचार करतील.
navnit rana आणि त्यांचे म्हणजे रवी राणा हे सांगतात की आनंदराव अडसूळ आमचा प्रचार करणार. मित्रांनो, हा कोण कोणाचा प्रचार करणार आहे हा येणारा काळ ठरवेल, कारण एकंदरीत यामध्ये अमरावती आणि 6 मतदारसंघ आहे आणि त्या 6 मतदारसंघापैकी तिवसा मतदारसंघ हा यशोमती ठाकूर काँग्रेसकडं आहे. त्यानंतर आपल्याला बडनेरा हा रवी राणा अपक्ष यांच्याकडं आहे. त्यानंतर अचलपूर आणि मेळघाट या ठिकाणी प्रहारचे बच्चूभाऊ कडू हे आमदार आहेत आणि दर्यापूरचे मित्रांनो तेही काँग्रेसचे आहेत. म्हणजे एकूण या 6 मतदारसंघापैकी आपल्याला असं लक्षात येतं की 3 मतदारसंघ जे आहेत विधानसभेचे तर ते 3 अपक्षांकडे आहेत आणि 3 काँग्रेसकडे आहे. BJPचा मित्रांनो या लोकसभेमध्ये एकही आमदार या ठिकाणी नाही आहे. मग आता ही जागा महायुती आणि त्यानंतर आता एक नव्यानेच वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर हे देखील मित्रांनो एक युवा नेते आहे. वंचितच्या म्हणजे एकंदरीत पक्षाच्या झालेल्या बैठकीत हा एक ठराव घेण्यात आला की सुजात आंबेडकर यांनी Amravati loksabha लढवावी, कारण ते एक युवा नेते आहेत, त्यांचा संविधानाचा व राज्यशास्त्राचा प्रगड असा अभ्यास आहे. म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आणि मागील आपल्याला माहीत आहे की जर वंचित इम्पॅक्ट हा विदर्भामध्ये मित्रांनो चांगल्या पद्धतीचा आहे, तो अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती याही विभागामध्ये तो इम्पॅक्ट आहेच. आणि मागच्या वेळेला ज्या वेळेला मागची निवडणूक झाली आणि त्यावेळेला राष्ट्रवादीच्या सपोर्टमुळे म्हणजे शरद पवार साहेबांच्या सपोर्टमुळे आपल्याला माहीत आहे की नवनीत राणांची सीट त्या ठिकाणून निघली. परंतु यावेळेसचे मित्रांनो गणित हे वेगळे असणार आहेत, कारण महायुती वर्सेस महाआघाडी यामध्ये हा संघर्ष होणार आहे. आणि जर वंचितची आघाडी महाविकास आघाडीसोबत झाली तर निश्चितपणे मित्रांनो येणारा रिझल्ट काहीतरी वेगळा असेल, कारण या अमरावती मतदारसंघामध्ये कोण कोणाचा प्रचार करणार, कारण मागे वाकयुद्धामध्ये मित्रांनो सर्वात जास्त फेमस आपला अमरावती जिल्हा आणि त्या जिल्ह्यामधील नेहमीच पाहतो आपण की या एकंदरीत जे नेते मंडळी आहेत ते एकमेकाविषयी, मग ते एकंदरीत navnit rana असोत किंवा आनंदराव अडसूळ असो किंवा बच्चूभाऊ कडू असो, मागील काही दिवसामध्ये आपण हा वाद बघितलेला आहे. परंतु या 14 एकंदरीत असणाऱ्या 14 तालुक्यामध्ये मित्रांनो 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर त्यामध्ये कशा पद्धतीची ही येणारी फाईट असेल ते येणारा काळच ठरेल मित्रांनो. मित्रांनो, अमरावतीच्या या निवडणुकीमध्ये आपल्याला 14 तालुके आणि 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि येणारा काळ हा अमरावतीच्या लोकसभा निवडणुकीसाठी, कारण यावेळेलाचे प्रश्न 2019पेक्षा वेगळे असेल, यावेळेला मतदार काय ठरवत आहे, कारण पक्षफुटीनंतर जे लोकांच्या मनातील वेगवेगळ्या भावना आहे मित्रांनो, कारण नेते हे कुठेही जात आहेत, कारण आयाराम आणि गयाराम ही नवीन संस्कृती महाराष्ट्रामध्ये रुजू पाहते आहे आणि ती रुजली पण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये नेत्याला वाटतं की ही मंडळी आपली आहे, एवढा मतदार आपला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मतदारांचा कौल हा कोणाला असतो असेल, तो महायुतीला असेल का महाविकास आघाडीला असेल, हा येणारा मित्रांनो काळ ठरवेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.